प्रभाग क्रमांक 6-अ मध्ये अमित खामकरांचं वर्चस्व, विरोधकांची हवा टाईट. प्रभाग क्रमांक 6-अ मध्ये राजकीय वातावरण तापलं असून शिवसेना पुरस्कृत उमेदवार अमित दत्तात्रय खामकर यांच्या वाढत्या जनसंपर्कामुळे विरोधकांची झोप उडाल्याचं चित्र आहे. अमित खामकर यांच्या प्रचाराला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता विरोधकांमध्ये स्पष्ट अस्वस्थता निर्माण झाली आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालणाऱ्या प्रचार फेऱ्या, नागरिकांचा थेट सहभाग आणि तरुणांचा प्रचंड ओघ पाहून विरोधी गोटात गोंधळ उडाल्याची चर्चा प्रभागात रंगली आहे. इतका प्रतिसाद अपेक्षित नव्हता, अशी कुजबूज आता थेट विरोधकांच्या गोटातूनच ऐकू येते. प्रचारात पिछाडी भरून काढण्यासाठी विरोधकांकडून दिशाभूल, अफवा आणि शेवटच्या क्षणी स्टंटबाजी सुरू असल्याचंही बोललं जात आहे. दुसरीकडे अमित खामकर मात्र आत्मविश्वासाने मैदानात असून विश्वासाचा स्पष्ट अजेंडा, शांत नेतृत्व आणि शिवसेनेची भक्कम साथ यामुळे त्यांची बाजू दिवसेंदिवस अधिक मजबूत होत चालली आहे. छत्री या चिन्हासोबत मतदार एकवटत असून प्रभाग 6-अ मध्ये एकतर्फी चित्र उभं राहत असल्याची चर्चा आता उघडपणे होऊ लागली आहे. विरोधक गोंधळात तर मतदार ठाम अशीच सद्यस्थिती असल्याचं स्थानिक राजकीय जाणकार सांगतायत.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.